इयत्ता सातवीचा सरावसंच बावन्न सोडवणार आहोत. पुढील राशींचे सर्व अवयव सुट्टे करून राशी गुणाकार रूपात लिहा. आता यामध्ये आपल्याला एकूण चार उदाहरणं दिलेली आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत. ती उदाहरणे सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इयत्ता सातवीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण पहिलं उदाहरण काय आहे बघू. दोनशे एक ए घन बी वर्ग. यामध्ये दोनशे एक हा सहगुणक आहे. मग आपण अगोदर सहगुणकाचे अवयव पाडू आणि नंतर चलांचे अवयव पाडू आणि गुणाकार रूपात लिहू. दोनशे एकचे अवयव पाडण्यासाठी आपण उभ्या पद्धतीचा वापर करू. एका साईडला आपण उभ्या पद्धतीने दोनशे एकचे अवयव पाडू. आता दोनशे एकला दोनने भाग जाणार नाही, कारण दोनशे एकच्या एकक स्थानी एक आहे. आता तीनने दोनशे एकला भाग जातोय का बघू. तर तीन सख अठरा, दोन राहिले आणि तीन सात एकवीस, म्हणजे तीनने दोनशे एकला पूर्ण भाग जातोय. तीनने जर दोनशे एकला भाग घालवला तर तीन सख अठरा, वीसमधून अठरा गेले दोन राहिले आणि तीन सात एकवीस, म्हणजे सदुसष्टने दोनशे एकवीसला पू तीनने दोनशे एकवीसला पूर्ण भाग गेला. आता सदुसष्ट ही मूळ संख्या आहे, तिला इतर कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही, म्हणजे सदुसष्टला सदुसष्टनेच भाग जाईल. सदुसष्ट एके सदुसष्ट, म्हणजे दोनशे एकचे अवयव काय पडले, तीन गुणुले सदुसष्ट. आता चलांचे अवयव पाडण्यासाठी आपल्याला ए घन दिलेला आहे, म्हणजे एचा तिसरा घातांक म्हणजेच एचा तीन वेळा गुणाकार आणि दुसरा आहे बीचा वर्ग म्हणजे बीचा दोन वेळा गुणाकार. दोनशे एक ए घन बी वर्ग बरोबर तीन गुणुले सदुसष्ट गुणुले ए गुणुले ए गुणुले ए गुणुले बी गुणुले बी. यानंतर दुसरं उदाहरण आहे एक्क्याण्णव एक्स वाय टी वर्ग. आता यामध्ये एक्क्याण्णव हा सहगुणक आहे, मग आपण अगोदर सहगुणकाचे अवयव पाडून घेऊ. आता एक्क्याण्णवला दोनने भाग जाणार नाही, त्यानंतर तीन चार पाच सहा यांनी सुद्धा एक्क्याण्णवला भाग जाणार नाही, सातने एक्क्याण्णवला भाग जाईल. आपण एका साईडला उभ्या पद्धतीने याचे अवयव पाडू. आता सातने एक्क्याण्णवला भाग जाईल, सात एके सात, दोन राहिले आणि सात त्रिक एकवीस. आता तेरा ही मूळ संख्या आहे, म्हणजे तेराला इतर कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही, तेराला तेरानेच भाग जाईल, म्हणून तेरा एके तेरा, म्हणजे एक्क्याण्णवचे अवयव काय पडले, सात गुणुले तेरा. आता त्यानंतर आहे एक्स वाय टी वर्ग. आता एक्स एकदाच आहे म्हणून एकदाच गुणाकार, वाय सुद्धा एकदाच आहे म्हणून वायचा सुद्धा एकदाच गुणाकार आणि टीचा वर्ग आहे म्हणजे टीचा दोन वेळा गुणाकार. एक्क्याण्णव एक्स वाय टी वर्ग बरोबर सात गुणुले तेरा गुणुले एक्स गुणुले वाय गुणुले टी गुणुले टी.
यानंतर तिसरं उदाहरण आहे चोवीस ए वर्ग बी वर्ग. आता यामध्ये चोवीस हा सहगुणक आहे, मग आपण सहगुणकचे अगोदर अवयव पाडून घेऊ. एका साईडला आपण उभ्या पद्धतीने चोवीसचे अवयव पाडू. चोवीसला दोनने भाग जाईल, बे एके बे आणि बे दोन्ही चार. आता बाराला सुद्धा दोनने भाग जाईल, बे सख बारा. त्यानंतर सहाला सुद्धा दोनने भाग जाईल, बे त्रिक सहा. आता तीनला तीननेच भाग जाईल, तीन एके तीन. म्हणजे चोवीसचे अवयव पडले दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन. त्यानंतर आहे ए वर्ग बी वर्ग. ए वर्ग म्हणजे एचा दोन वेळा गुणाकार आणि बी वर्ग म्हणजे बीचा दोन वेळा गुणाकार. चोवीस ए वर्ग बी वर्ग बरोबर दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन गुणुले ए गुणुले ए गुणुले बी गुणुले बी. यानंतर चौथं उदाहरण आहे टी आर वर्ग एस घन. आता या उदाहरणामध्ये सहगुणक दिलेला नाही, मग आपण फक्त चलांचे अवयव पाडू. यामध्ये टीचा एक वेळा गुणाकार येईल, आरचा वर्ग आहे म्हणून आरचा दोन वेळा गुणाकार आणि एसचा घन आहे म्हणून एसचा तीन वेळा गुणाकार येईल. टी आर वर्ग एस घन बरोबर टी गुणुले आर गुणुले आर गुणुले एस गुणुले एस गुणुले एस. आपला सरावसंच बावन्न सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.